जवळपास आजपर्यंत मी नाही नाही म्हणलं तरी पन्नास ते साठ वेळेस आले यांच्याकडे आणि सतत विनंती करतोय, सर किती दिवस लागतील, आणि माझ्या खात्यावरचे पैसे पण कटलेत. त्यांनी जे सांगितलं सर मला बाबळगावपासून इथपर्यंत येण्यासाठी सतत तिकिटाला वगैरे पैसे जातात.
बरं, आता झाले मानसिक ताण झाला.
त्याचबरोबर यांनी काय केले, सुरुवातीला ज्या डॉक्युमेंटची मागणी केली त्याच्यामध्ये पाचशे रुपयाचा बॉन्ड आणि इतर कागदपत्रे होते. मी सगळे कागदपत्र दिले. मग ह्यांचं असं म्हणणं आहे की म्हणले हे कागदपत्रामध्ये त्रुटी आहे, आता हे चालत नाही. मग मी म्हणलं
तुमची तक्रार अशी आहे की एक वर्ष म्हणजे जवळजवळ वर्षभराचा कालावधी लावला जातोय आणि सातत्यानं त्रुटी काढल्या जातात, हा फॉर्म परत भरा, तो फॉर्म परत भरा, अशा प्रकारे लोकांना फिरवलं जाते, अशी पण तक्रार आहे लोकांची.
सर, असे असे फक्त एखाद्याच नाही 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 काही काहीच काहीच फिरवलं जात नाही.
नमस्कार, मी vikrantshanke, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आता इंडियन पोस्टल बँक या ठिकाणी आहे. लातूर शहरातील गांधी चौक परिसरामध्ये अतिशय गजबजलेला परिसर आपण पाहू शकतो आणि नेहमीप्रमाणे या कार्यालयामध्ये गर्दी सुद्धा आहे. पण काही नागरिक आहेत जे त्यांची तक्रार घेऊन आलेले आहेत. बिझनेस कोरस्पॉन्डन्स नावाची एक पॉलिसी आहे जी की बँकांमध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली तर त्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी तसेच इतर काही योजनांचा ताण हा बँकांवर पडू नये म्हणून बाहेरच्या बाहेर हे बी सी एजंट नेमले जातात. माझ्यासोबत पठाण सर आहेत. मागच्या एक वर्षापासून त्यांना इंडियन पोस्टल बँकच्या माध्यमातून सरळ सरळ फिरवलं जातंय असा त्यांचा उल्लेख आहे. त्यांनी बी सी एजंटसाठी अर्ज पण केला आहे. सर, काय सांगाल, काय तक्रार आहे तुमची?
सर माझं नाव पठाण अल्लाउद्दीन आहे. मी प्रॉपर बाबळगाव येथील आहे आणि माझं सी एस सी सेंटर आणि माही सेवा केंद्र आहे बाबळगावला. ते लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना जे पैसे भेटतात त्या पैसे भेटण्यासाठी कसं प्रत्येक पोस्टमध्ये गर्दी होत आहे. तर त्या अनुषंगाने मी काय केलं, बाबळगाव येथे ब्रँच कोडची मागणी करण्यासाठी इंडियन पोस्ट बँक गांधी चौक येथे आलो होतो. इथं तायडे सर आणि ते अमित कदम सर होते आणि त्यांनी कने जे जे डॉक्युमेंट आपल्याला रिक्वायरमेंट केली, जे मागणी केली, जे सगळ्या डॉक्युमेंट आम्ही त्या त्या ठिकाणी त्यांना आणून दिलं. परंतु आता हे डॉक्युमेंट मी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दिलं. त्यांनी मला असं सांगितले की तुझी ऑदर बँकमध्ये पण त्या ठिकाणी बी सी आहे आणि तो जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे बी सी भेटत नाही. मग मी काय केलं, ते बी सी बंद करण्यासाठी येस बँकेची बी सी बंद करून घेतलं. पुन्हा मग त्यांना एक पाचशे रुपयाचं बॉन्ड आणि काही कागदपत्र जे त्यांना पाहिजे होते तसे सगळे कागदपत्र आणून दिलं त्यांना. आणून दिल्यानंतर ते जवळपास एक वर्ष झालं मी सतत त्यांच्याकडे चकरा मारतोय. त्यांनी कसल्याही पद्धतीचं त्याचा रिझल्ट मला आतापर्यंत दिलं नाही. एक तर होते म्हणून तरी सांगायला पाहिजे किंवा नाही तरी ते काहीतरी सांगायला पाहिजे. ज्या वेळेला कॉल केलो त्यावेळेस एक महिना लागेल, पंधरा दिवस लागेल, एक महिना लागेल, पंधरा दिवस लागेल. जवळपास आजपर्यंत मी नाही नाही म्हणलं तरी पन्नास ते साठ वेळेस आले यांच्याकडे आणि सतत विनंती करतोय, सर किती दिवस लागतील, आणि माझ्या खात्यावरचे पैसे पण कटलेत. त्यांनी जे सांगितले होते.
बरं, आता हा जो काही वेळ गेलेला आहे म्हणता, आणि पैशाचाही उल्लेख केला, तर वेळेबरोबर आर्थिक नुकसान तुमचं किती झालंय, मानसिक ताण झाला?
जी. सर, मला बाबळगाव पासून इथपर्यंत येण्यासाठी सतत तिकिटाला वगैरे पैसे जातात. त्याचबरोबर यांनी काय केले, सुरुवातीला ज्या डॉक्युमेंटची मागणी केली त्याच्यामध्ये पाचशे रुपयाचा बॉन्ड आणि इतर कागदपत्रे होते. मी सगळे कागदपत्र दिले. मग ह्यांचं असं म्हणणं आहे की म्हणले हे कागदपत्रामध्ये त्रुटी आहे, आता हे चालत नाही. मग मी म्हणलं ठीक आहे, काहीच हरकत नाही सर. दुसरं बॉन्ड आणून दिलं, दुसरे कागदपत्र आणून दिलं. मग ते झाल्यानंतर ते पण बॉन्ड दिल्यानंतर ह्यांनी कसल्या पद्धतीचं फोन केलं नाही, इंटरव्ह्यू गेला नाहीत, माझ्या ऑफिसला आले नाहीत.
तर या टप्प्यावर या माध्यमातून तुमची काय मागणी आहे?
सर, माझी एवढीच मान्य आहे, मागणी आहे की मी फक्त एकटा असं माणूस नाहीये. लातूर जिल्ह्यामध्ये जे सी एस सी व्ही एल इतर पण आहेत जे माझ्यासारखे काम करतात आणि त्यांनी पण इथं मागणी केलीत. सगळ्यांच्या तक्रारी आहेत सर. त्यांनी का कुणाला प्रॉपर गाईड करत नाहीत, प्रॉपर गायडन्स देत नाहीत कसल्याच पद्धती. हे माणसाची फसवणूक आहे. आणि इथं पोस्ट बँकेमध्ये जे आम्ही एक चांगली सेवा मिळावी म्हणून, गरीब माणसाला सेवा मिळावी म्हणून आम्ही ब्रँच कोडची मागणी केली होती, परंतु आम्हाला पाहिजे तसं न्याय या ठिकाणी भेटलं नाही. आणि ह्यांच्याशी संबंधित इतर कर्मचारी आहेत, त्यांच्याशी मी ज्या वेळेला कॉन्टॅक्ट केला किंवा त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटलं, विनंती केली सर त्या सरांना सांगा, तर ते सर म्हणायचे की आमचं आणि या सरचं काही संबंध नाही, हे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे मॅनेजर आहेत आणि आम्ही इंडियन पोस्टचे मॅनेजर आहोत. तर मला इंडियन पोस्टचे मॅनेजरची म्हणजे कंप्लेंट नाही किंवा तक्रार नाही, इंडियन पोस्ट पेमेंट बँकचे तायडे सर आणि त्यांच्याशी संबंधित ते अमित कदम या दोन व्यक्तींची तक्रार आहे. कारण शिकून मी एक U P S C aspirant पण आहे आणि मी स्वतः एक सुशिक्षित व्यक्ती असून मला हे लोक इतकं फिरवतात, तर मग सामान्य नागरिकांचं तर काय?
तर या ठिकाणी आपण इंडियन पोस्टल बँकच्या ब्रँच मॅनेजर, शाखा प्रबंधक यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. सर, विषय असा आहे की बिझनेस कोरेस्पॉन्डन्स म्हणून जे काही के वाय सी असेल किंवा त्याच्या बाजूने जे सुविधा आहेत, बऱ्याच गोष्टी बिझनेस कोरेस्पॉन्डन्सची बी सी एजन्सीची जी कॉन्सेप्ट आहे, तर त्या संदर्भात लोकांना ते एजन्सी आहे तर त्यांना वेळेवर ते दिलं जात नाही, अशा प्रकारची त्यांची तक्रार आहे. याबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, मी Manish Tayade, India Post Payment Bank Latur branch manager. I B C जो कन्सेप्ट आहे, इंडिव्हिज्युअल बिझनेस करस्पॉन्डंट, तो लोकांच्या सेवेसाठी बँकेनं चालू केलेला आहे. अ, मागच्या एक वर्षापासून जसं लाडकी बहिणीचं योजना आली त्यापासून खूप जास्त गर्दी वाढायला लागली, मॅनपॉवर कमी पडते, त्यासाठी आम्ही एक ॲडिशनल एजंट म्हणून आम्ही त्या साहाय्याने लोकांची सेवा करत आहोत. त्यात काही काही फॉर्म आहेत की जे त्यांनी डॉक्युमेंट वेळेवर पूर्ण न केल्यामुळे ते पेंडिंग पडले आहेत, है ना. काही काही याचे कंडिशन असते की त्या व्यक्तीकडे कुठल्याही अदर बँकेचा लायसन्स असणं लायसन्स नसावं, पण काही लोक दो दोघं दोघं बँकेचं लायसन्स घेण्याचा प्रयत्न करतात, त्या केसमध्ये त्यांचा फॉर्म पेंडिंग पडत असतो, है ना.
अच्छा.
त्याच व्यक्ती त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन असतं, त्या जागेचं फील्ड व्हेरिफिकेशन असतं, अशा काही गोष्टी असतात. आणि सोबत त्याच्या ऑलरेडी जे पोस्ट ऑफिस आहे त्यातून त्याचं किती अंतर आहे, अशा काही त्यामध्ये कंडिशन असतात. ह्या सर्व कंडिशन पाहून तो फॉर्म पाठवला जातो. तो पहिले रिजन ऑफिसला जातो, तिथून अप्रूव्ह आल्यानंतर तिथे कमिटी असते, ती अप्रूव्ह झाल्यानंतर तिथून सर्कल ऑफिसला जातो, है ना.
हम्म, हम्म, हम्म.
ही त्याची प्रोसेस आहे.
सर, लोकांची तक्रार अशी आहे की एक वर्ष म्हणजे जवळजवळ वर्षभराचा कालावधी लावला जातोय आणि सातत्यानं त्रुटी काढल्या जातात, हा फॉर्म परत भरा, तो फॉर्म परत भरा, अशा प्रकारे लोकांना फिरवलं जाते, अशी पण तक्रार आहे लोकांची.
सर, असे असे फक्त एखाद्याच नाही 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 काही काहीच काहीच फिरवलं जात नाही.
हम्म, हम्म.
लोकांची त्यासाठी अँटिसिपेशन असणं खूप गरजेचं आहे, है ना.
बरं बरं हम्म.
काही लोक येतात, ते म्हणतात की मी तर किंग मेकर आहे, माझंच तुम्ही ऐका, माझी इकडे ओळख आहे, माझी तिकडे ओळख आहे.
अच्छा, हां.
जे पॉलिटिकल इन्फ्लुएन्स जे असतात त्यांना आम्ही करत नाही.
हम्म, हम्म. अच्छा, तरी अ, आता या माध्यमातून बी सी एजंटचं जे आहे तर ते मिळवण्याचे स्टँडर्ड प्रोसेस काय आहे, काय सांगाल?
काही लोक राजकीय काही लोक राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, है ना, त्यांना आम्ही काही ब बळी पडत नाही.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे प्रोसिजर काय आहे याच्या, म्हणजे ते मिळावं म्हणून ही योजना प्रभावीपणे राबवली जावी म्हणून काय उपाययोजना घेतली जाते आपल्या कार्यालयाकडून किंवा तुमच्या अथॉरिटीकडून?
हां हां आमच्याकडे जे फॉर्म होतं त्याची त्याची स्क्रुटिनी होते, त्याचं पोलीस व्हेरिफिकेशनचं घेतलं जातं, त्याचं फील्ड व्हेरिफिकेशन होतं, त्याचा इंटरव्ह्यू होतो, त्याची एक कमिटी असते, ती त्याचं सर्व डॉक्युमेंट चेक करते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याकडे अदर कुठल्या बँकेचा किंवा इन्शुरन्सचा काही एजन्सी असणं बंधनकारक आहे, नसणं बंधनकारक आहे, है ना.
हम्म, हम्म. म्हणजे इंडिव्हिज्युअली त्यांच्याकडं म, कुठल्याही प्रकार ते ते असावं, म्हणजे अदर बँकेचं त्याच्याकडे एजन्सी असेल तर ते दिले जात नाही, म्हणजे तो तो एक आठ निकष महत्वाचा आहे.
नसावे नसावं हां. हो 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 हो.
अच्छा अच्छा हां. पण या बाबतीत इंडियन पोस्टल पेमेंट बँकचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की अ, अ, हे जे काही बिझनेस कोरेस्पॉन्डन्स ची स- योजना आहे तर ते बी सी एजंट म्हणून नेमण्यासाठी आमची एक स्टँडर्ड प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजरला फॉलो करून आम्ही जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. त्यांनीही त्यांची बाजू मांडलेली आहे, पण लोकांच्या तक्रारी मात्र त्यांची बाजू मांडल्यानं संपताना दिसत नाहीत. मागचा एक वर्ष झाला हा तरुण बिझनेस बिझनेस कोरेस्पॉन्डन्ससाठी बी सी एजंट म्हणून त्याच्याकडे ती एजन्सी यावी यासाठी हा प्रयत्न करतोय, मात्र प्रचंड आर्थिक आणि मानसिक ताणातून गेल्यानंतर सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारे दिलासा मिळत नसल्याचं चित्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते. मी vikrantshanke, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.